तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटल आणि थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्हाला माहीत झालं असेल की kolhapur railway स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व railway गाड्यांचे time table जे आहे, वेळापत्रक चेंज करण्यात आलेले आहे. असा काही खूप मोठा बदल नाही आहे फारसा, बट जो काही बदल झालेला आहे तो जाणून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल एक नंबरला आपलं गाडीचं नाव आहे. या ठिकाणी जी आधी सुटण्याची वेळ होती ती आहे आणि एक जानेवारीपासून त्याच्यात होणारा बदल जो आहे तो या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर सर्वात पहिले आहे सर्वात लोकप्रिय गाडी कोल्हापुरातून सुटणारी मुंबईच्या दिशेने कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस. ह्या गाडीची वेळ सकाळी सव्वा आठ वाजता होती. ठीक आहे, आठ वाजून पंधरा मिनिटांनी होती ती गाडी, आता आठ वाजून पंचवीस मिनिटांना सुटणार आहे. आता जे रोज ह्या ट्रॅ railwayने ट्रॅव्हल करतात किंवा महिन्यातून असेल किंवा जेव्हा पण ट्रॅव्हल करतात, तुम्हाला माहीत असेल आठवड्यातनं रोज ही गाडी असते, रोज डेलीची गाडी आहे ती. आणि आठवड्यातून तीन दिवस आता नवीन जी गाडी सुरू झाली आपली पुणे कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेस, त्या गाडीची पु कोल्हापुरातून सुटण्याची वेळ सकाळची सव्वा आठची दिलेली आहे, आठवड्यातून तीन दिवस. आणि तसंही आठवड्यातून तीन दिवस जेव्हा ही गाडी सव्वा आठला सुटायची वंदे भारत एक्सप्रेस, तेव्हा आपल्या कोयना एक्सप्रेसला आठ वीस, आठ पंचवीस, कधी कधी तर साडेआठपर्यंत पण कोल्हापुरात वेट करायला लागायचं. तर ते आता त्यांनी काय केलेलं आहे, आठवड्यातून तीन दिवस लेट करण्यापेक्षा तिचं रेग्युलरचं जे टायमिंग आहे ते दहा मिनटं पुढे ढकललेलं आहे. म्हणजे वंदे भारत जे आहे ती पुढे जाईल सव्वा आठ वाजता आणि मागून आठ वाजून पंचवीस मिनिटांनी आपली कोयना एक्सप्रेस तिच्या मार्गाला रवाना होईल. ठीक आहे, त्यामुळं जो लेट व्हायची जी काही कन्सेप्ट होती ती या ठिकाणी कॅन्सल होऊन पूर्ण जे रेग्युलर टायमिंग असणार ते सव्वा आठचं म्हणजे सव्वा आठपासून आता आठ पंचवीस करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरी गाडी आहे कोल्हापूर हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस. आता ही ॲक्च्युली कोल्हापूर नवी दिल्ली एक्सप्रेस झालेली आहे, हजरत निजामुद्दीन नाही आहे, पण आपल्याकडे अजून अपडेटेड डेटा नाही आहे, सो आपण हजरत निजामुद्दीनच लिहिलेलं आहे. ही गाडी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी सुटायची कोल्हापुरातून, ती आता नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सुटणार आहे. म्हणजे जवळपास पंचवीस मिनिटाचा टाईम स्लॅब यामध्ये वाढवण्यात आलेला आहे. नऊ वाजून दहा मिनिटांनी सुटणारी गाडी आता नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सुटणार. ठीक आहे, त्यानंतर आणखीन एक कोल्हापुरातून सुटणारी खूप लोकप्रिय गाडी ती म्हणजे कोल्हापूर तिरुपती हरिप्रिया एक्सप्रेस. ही सकाळी अकरा तीसला सुटणारी गाडी होती, ती आता अकरा पंचेचाळीसला सुटणार आहे. ठीक आहे, पंधरा मिनिटं लेट ही गाडी सुटणार आहे कोल्हापुरातून. त्यानंतर कोल्हापूर अहमदाबाद एक्सप्रेस, ही पण गाडी खूप फेमस आहे आणि बारा महिने या गाडीचे जे रिझर्वेशन असतात ते फुल असतात. ती गाडी दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी सुटणार होती, ती आता एक जानेवारीपासून जो काय बदल होते त्यामध्ये ही गाडी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुटेल. ठीक आहे, त्यानंतर पुढची गाडी पाहूयात आपण कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस. तर ही महाराष्ट्र एक्सप्रेस दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणार होती आधी, तर ही आता एक जानेवारीपासून दोन वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे पाच मिनिटे पुढे टाईम गेलेला आहे हिचा. ठीक आहे, त्यानंतर कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस, आणखीन एक रेग्युलर बेसिसवर चालणारी लोकप्रिय गाडी दुपारी तीन वाजता सुटायची रोज कोल्हापुरातून कलबुर्गी कलबुर्गीच्या दिशेने, ती आता तीन वाजून पाच मिनिटांनी सुटणार, म्हणजे पाच मिनिटं लेट सुटणार आहे. त्यानंतर कोल्हापूर मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेस संध्याकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी असायची रात्री नऊच्या आसपास, म्हणजे आठ वाजून पन्नास मिनिटांनी, ती आता रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी म्हणजे पाच मिनिटं उशिरा सुटणार आहे. ठीक आहे, ह्या गाड्या झाल्या एक्सप्रेस. आता आपण ज्या महत्त्वाच्या डेमो एक्सप्रेस आहेत त्या पाहूयात. आता कोल्हापूर पुणे डेमो पहाटे पाच वाजता सुटायची कोल्हापुरातून, ती आता पाच वाजून दहा मिनिटांनी सुटणार आहे, म्हणजे दहा मिनिटं लेट. त्यानंतर कोल्हापूर मिरज डेमो सकाळी साडे दहा वाजता असायची कोल्हापूर, आणि ती आता दहा पंचवीसला सुटणार आहे, म्हणजे पाच मिनिटं लवकर सुटणार आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. लेट झालेल्या गाड्यांचं time table आपल्या ह्याच्यानुसार आपण जरी लवकर गेलो तरी पॉसिबल होईल गाडी पकडणं. पण ही आता ही कोल्हापूर मिरज डेमो बघा, सकाळी साडे दहाचं टायमिंग होतं हिचं आत्तापर्यंत, दहा वाजून तीस मिनिटांनी सुटायची, ती आता दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटणार आहे, म्हणजे पाच मिनिटं लवकर सुटणार आहे. सो हा बदल तुम्ही जे आता रेग्युलरली या गाडीने प्रवास करतात त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर कोल्हापूर सांगली डेमू ही गाडी सात चाळीसला सुटायची संध्याकाळी, ती आता सात पस्तीसला सुटणार आहे. ठीक आहे, म्हणजे ही पण ह्या दोन डेमू ज्या एक्सप्रेस आहेत त्या सात वाजून चाळीस मिनिटाची सात पस्तीस झालेली आणि साडेदहाची दहा पंचवीस झाली, म्हणजे पाच मिनिटं लवकर सुटणार आहेत ह्या डेमू एक्सप्रेस. ठीक आहे, त्यानंतर गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस. आता ही आपण वरती कोल्हापूर गोंदिया पाहिली, आता ही गोंदिया कोल्हापूर, गोंदा गोंदियावरनं कोल्हापूरला येणारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचायची कोल्हापुरात, ती आता अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी म्हणजे जवळपास एक तास लवकर पोहोचणार आहे. आता ह्याचं टायमिंग अलीकडे कुठे लवकर केले किंवा कुठले स्टॉपेज स्टॉपेजेस कॅन्सल केलेत हे काही मला आयडिया नाही आहे, पण कोल्हापुरात ह्या गाडीचं येण्याचं टायमिंग होतं बारा वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी, ही गाडी आता अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी येणार आहे. ठीक आहे, तो एवढा बदल समजून घ्या. त्यानंतर गोंदिया कोल्हापूर पाहिलं आपण, तिरुपती कोल्हापूर ही दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोल्हापूर पोहोचायची, म्हणजे जवळपास पाच वाजवायचीच ही गाडी कोल्हापुरात पोहोचायला तिरुपतीवरून, ती आता चार पस्तीसला पोहोचणार, म्हणजे साडेचारला वीस मिनिटं लवकर ही गाडी कोल्हापुरात पोहोचणार आहे. ठीक आहे, त्यानंतर सातारा कोल्हापूर डेमू, सातारावरनं कोल्हापूरच्या दिशेने येणारी डेमू ही सकाळी दहा वाजता पोहोचायची कोल्हापुरात, ती आता साडेनऊला पोहोचणार आहे. म्हणजे ऑब्वियस आहे की सातारावरनं ही गाडी लवकर अर्धा तास लवकर सुटणार असेल, त्यामुळे कोल्हापुरात पण ही गाडी अर्धा तास लवकर पोहोचणार आहे. त्यामुळे बदल तुम्ही समजून घ्या की दहा वाजता पोहोचणार होती गाडी, ही आता साडेनऊ वाजता कोल्हापुरात पोहोचेल. त्यानंतर मिरज कोल्हापूर डेमू, मिरजवरून कोल्हापूरला येणारी डेमू ही दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कोल्हापुरात पोहोचायची, ती आता पाच मिनिटं लेट म्हणजेच तीन वाजून पन्नास मिनिटांनी कोल्हापुरात पोहोचेल. त्यानंतर शेवट आहे आपली पुणे कोल्हापूर डेमू, ही संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी कोल्हापुरात पोहोचायची. ठीक आहे, पुण्यावरून सकाळी निघाल्यावरती कोल्हापुरात सात वाजून तीस मिनिटांनी पोहोचायची, ती आता सायंकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी म्हणजे पाच मिनिटं लवकर पोहोचणार आहे. ठीक आहे, तर हा जो काही बदल होता मित्रांनो कोल्हापुरातल्या ज्या मेन गाड्या आहेत, म्हणजे मी जवळपास सर्वच गाड्या याच्यात मी कव्हर केलेल्या आहेत, जर कुठली राहिलेली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला. ठीक आहे, तर हे जे बदल होते म्हणजे लहान लहान बदल होते, पण ते तुम्हाला जाणून घेणं गरजेचं होतं, त्या उद्देशाने मी व्हिडिओ बनवले आहे. व्हिडिओ महत्त्वाची वाटली असेल किंवा थोडी जरी तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक करा व्हिडिओला, कमेंटमध्ये नक्की कळवा मला, आणि आणखीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.